हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, मी बाहेर आली. काय मला का नाही काय घरात समजत नव्हतं, सारखी रडत होती. आणि आज त्यांना कशी काय माझी दया आली काय माहिती. आणि आज मला की नाही त्यांनी फिरायला घेऊन आलं, जरा तिचं मन पण हलकं होईल. मी येत नव्हती पण मला लई त्यांनी फोर्स केलं, त्यामुळे मला यावं लागलं बघा. मला म्हणलं थोडासा आज जरा चांगला लुक करू, रोज अशीच राहायला लागली म्हणून मी आता आली बघा. आवाज पण बसलाय सारखा रडून रडून. आणि आता आलोय बघा आम्ही रखमा मावशींकडे आलोय, ह्यांच्या आत्याकडं. तर त्या इथं कामाला आहेत बघा. हे बघा कुत्रं भुकायला लागलं.
हा? ते कापायला नाही, थांब, कापले कापले तिकडे.
बरं आहे का मावशी?
बरं म्हणायचं.
येत नव्हते पण तुमच्या भाच्यानं लयच हे केलं, चल चल घरातच सारखं.
असलं असलं की आता तरी येणं होत नाही. कसं कापून देतो मग.
हे बसा इथं खाली, चला
तुला फणस खायचं रे,
बसा.
तुला फणस खायचं आहे हा?
नाहीत खाणार मावशी, नाही त्या खायच्या दिसत.
फणस केवढा बघितलं
ते घर न्यायला ठेवलाय रे,
बघ, केवढा फणस,
होय की अहो.
घर न्यायला ठेवलं.
केवढा फणस आहे.
फणस लय मोठा.
अगं हे ह्याच्यापेक्षा मोठा आहे.
तुला घरी नेऊन खाऊ घालतो. काय
तर तर कापलाय काय?
काय ग, हे नेमकं कापलाय की आम्ही. हा, हे काय हे नेमकं कापलाय की हो.
काय तुझं
एवढी फणस इथं काय झाड आहे काय?
नाही ग, लांब आलते आयशा, मग ते काढलं होती सकाळी मालकाला दोन.
मग होय,
खा की मग.
बघून का ग.
कापून खावा, कापून खावा, कापून पप्पाकडे कापून.
बस तू इथं मांडी घालून आपलं
कापून खावा, बसा खाली.
बसा
खाली बसा आधी, खाली बसा.
ही मोठ्या चाकून काप.
बसा, तुम्हाला कापून देतो आंबा.
आजीला दमू नका, बसा खाली.
बसा खाली, बसा, दमू नका, खाली बसा. हा बसा.
दर कापून दे त्यांना फिरते.
नीट कापा आंबा, पुरींला खायचाय.
कळतंय मला तेवढं.
नाही मला वाटलं माझ्यासारखं.
आता तर नीट वाग जरा, बाहेर आली माणसात.
तर माणसांना बरं भ्यायला लागलं आता एवढं केलंय म्हणल्यावर.
तुला आणलंय फिरवायला ती बघ की
येत नव्हती मग कशाला लागला एवढं माग माझ्या.
असं दे घे, असं दे घे.
आणलंय ना आता बघितलं, लागली भांडण ती करायला मला. शांत बस.
बघा की उगा येड्यावानी करते ना.
हा खा
थोडं देतो, थोडं थोडं.
हाय का तुमचं बरं?
की तर बी बरंच म्हणायचं.
कधी येता तिकडं?
खा की तर, खा की.
हाय की एक बाद झाला, तीच सरत नाही.
हा खा रे.
रोटी का भाकरी? ज्ञान करते मग आता त्याला सांगून गेलायच की कशी भाकरी करते मी. खाऊ दे ह्यांना माझ्या.
नाही हो तुला अर्ध करून त्यातलं येते खायला.
साली सकट खाऊ नको. पप्पांनी नीट चिरलाय का बघ आधी.
शिरायचं तू राहू दे, मी नाही शिरत.
ह्याच्यासाठी तर आणलंय मला.
मग गप्प राहा ना, तोंड बंद ठेव ना.
मग आता काय केलंय का तुम्हाला?
नीट चिरलाय का नाही? हा चिरलाय का? कुत्रं सोडी ना गावात बाहेर कुत्रं दिसतंय का?
तीच की हीच तर प्लॅन दिसतोय मला तर वाटायला लागले हीच प्लॅन दिसतोय.
आगाव सोडी ना. हा बघू दे जरा. घाट आलोय किती दिवसात ना आत्याकडं, कसं आहे काय इकडचं वातावरण तर.
तेच की एकटं फिरणारच की आम्हाला असं बांधून टाकल्यावर टाकलं.
सगळी बसली तिकडं.
जावं की मग तुम्हाला पण.
सांगितलं नुसतं माणसं सगळी बसलीत म्हणून तिकडं.
नाही नाही म्हणून म्हणलं तुम्हाला लय, म्हणून तर मला वाटतं इथं आणलेलं दिसतंय मला. दुसरं नाही नाही दुसरीकडे कुठं जागाच नव्हती ना, म्हणून तर मला इथं दिसलं समोर की आणलं लगेच.
लय बोलली तर इथंच तुला सोडून जाईल, लक्षात राहू दे. हा लय बोलली तर सोडून जाईन इथंच.
म्हणजे
हा सोडून जाईन इथंच आत्यापाशी.
सोडा की.
तिला राहू दे इथंच.
त्या काय त्याला नको म्हणणार आहे त्या, काय राच म्हणणार आहे ते.
हा राहा मग जरा खाऊ दे गार, किती भारी वाटतं इथं.
तेच की आता वारा खाऊन आला बाहेर, आता दुसरं काय तर करायचं असं. नाही मी लक्ष ठेवूनच आहे आता तर.
काय म्हणते ग?
हे मालक आहे तर.
होय बरं आहे का?
बघ बघ धर चला. बघ ते. हो.
झाली का हवा खाऊन?
त्या तिला फणस कापून दे थोरलीला.
मग खाली बसा की.
बसू दे.
हा, हिला फणस दे, थोरलीला फणस खायचे.
माझ्यापासून कुठं सुद्धा हलायचं नाही. आणलंय ना मला, मग मला नीट पोच करायचं घरी. एवढ्या विश्वासानं आणलंय ना. चल सारखी बोर झाली, रडती सारखी. हालत बघवली नाही ना आता माझी. बघते की आता अजून किती काळजी आहे. गाडीवरून उडीच टाकते आता तर.
तुला नेतच नाही मी आता, उडी टाकायला लावून राहिली.
हीच तर प्लॅन. मग जात होती तर का जाऊ दिलं नाही त्या दिवशी? न्यायचा प्लॅन नव्हता तर. आ कुणाला बोलती होय?
गप गप सर.
हे आणलं काय मला आता भांडायला? तोंड खवळू नका इथं, नीट राहा. खाली बसला तर काय होईल? ती पोरगी चाकून काय करायला लागली बघा. हाय का पोरींकडे तर लक्ष साध. आणि इकडं मी चिरून देते. इकडे या. अ इकडे या. आव माही तो ती चाकू थांब, मी चिरून देते तुम्हाला.
तू काय खाणार, भाकर का चपाती?
हे धरा, चिरा.
बघू काहीतरी हा.
काय की चिरून
चिरा
ते फणसनी जाताना
चिरा.
करतो माझी मी.
गाडीवर मावशी.
आणि भाकऱ्या शिकवीला करायला मग इथंच ठेवू का मला राहू ते कशी नेत नाही तिला मी आता.
हा.
मला येतच नाही स्वयंपाक तर.
तुला नेतच नाही मी, इथंच आहे, शिकव तिला भाकऱ्या करायला. करू लाग भाकऱ्या, चल.
करीन की ना कराय काय झालं, आई काय नको म्हणते का करायला?
हां चल कर भाकऱ्या. तुझा लाडले झाला आता. तुला कामाला लावल्याशिवाय उपयोग नाही. इथंच राहू दे हिला, महिनाभर नाही ये.
कशाला महिनाभर तर राहते कायमचीच मग.
राहा कायमची.
राव ना.
राह.
तू खाय का?
हे कुणाला द्यायचं आंबा?
पोरीला द्या. किती तुम्ही एकटाच भाकरी करता?
पोरींना खाते दुसरं ते.
एवढ्या जणांना
भाकरी भाकरी, चपात्या, मकाची भाकर, बाजरीची भाकरी, रोटी.
होय.
3 दिवस झाले रोटीवाला गायब आहे. बोरगावचं जायची पोरग.
होय, आणि तुमच्यासोबत नाही का मग भाकरी भाजायला एक जण असं?
कुठं आहे, कोणाचं नाही.
एवढ्यांना पुरवता तुम्ही?
ते मोठा बाकी पप्पांचा.
मला बाजार वेळ.
हा की.
नाही हो, आंबा कसा जायला आता नरड्यात.
खाऊ का नको सांग फक्त. एवढं एकच राहू दे, खातच नाही.
खाऊ दे की, खाली
खाऊ बी देत नाही ना शानी. खात जायचं आहे मला. कुठं आहे
ठेव की दोन.
असलं बोलून तीनदा ती माझ्यापासून बुटवून लावते मला. असलं बोलून काहीतरी
तीच की.
काय ग?
काय या डोक्यात लय अवघड विषय, तुला काय सांगायचं अवघड.
इथं ह्यांनाच ठेवा मी
परिणाम झालाय, परिणाम डॉक्टर.
झाला असेल.
फक्त आता तिकडे मिरजलाच न्यायचा, पागलखान्यात टाकायचं नेऊन दिलं.
अगं गप की. गप की एवढं.
हा?
तेवढंच राहिलंय व. आव लय वैताग दिलाय त्यांनी मला.
तुला कशाला काय करायचं?
येत नव्हती एकतर. शांता मावशींमुळे मी आली खरं तर.
ये रे.
शांता मावशी आली त्या, तुम्ही बोलवलंय म्हणून.
ती काय म्हणली? ती म्हणली का नाही?
मागणं येते म्हणल्या तुम्ही व्हा पुढं, गाडीवर बसता येणार ना एवढ्या जणांना.
हम्म. हम्म. आता हे मनाची खोली आहे.
घेतली आता यमुना त्याच्या खोलीत आम्ही राहिलो. या सगळी साफसफाई केली आज.
असं.
आज त्याच्यासाठी सुट्टी घेतली, पण मला हात लावून दे, हात लावला नाही कुठल्याच वस्तूला. गॅस संपला, गॅस आणला नाही. बाणूताईच्यातली टाकी उचलून आणली आणि मला म्हणते आता आणला की मी गॅस.
असू दे.
कशाच हवं?
असू दे, इकडे तिकडे होत असत.
इकडं तिकडं लय झाले तर व, त्यामुळे तर डोकं फिरलंय.
होत असत इकडे तिकडे. आता आजच्या दिवसासाठी. हा.
आता ऐकून घ्यायचं सोडून तिकडं काय काम आहे का त्यांचं सांगा बरं.
हा, आंबा खात होता तर काय खाऊ दिला नाही.
बसलेत तिकडं जाऊन. मग आंबा त्यांना जाईल का आता?
मला म्हणते का तिकडं सगळे ही करते ते, त्यांना करायचं असं, तिकडं सगळं लक्ष आहे म्हणून तरी थांबण. आता बाकी बसल्याला उठून गेले तिकडं.
त्याच्यापाशी काय हाय काय मग लागलीची करा.
लय किरकिर आहे जी. मी सहन करतोय फक्त माझ्या जागी असताना दुसरं कोण लय अवघड झाला.
होय की तुम्ही सहन करणार. मी काय सहन केलं नाही, काय सहन केलं नाही मी.
गप भाकरी करू लाग, मदत करू लाग जरा.
तुम्ही बसा की इथं भाजायला,
त्याला काय माग लागलीस ग?
समजावा जरा भाच्याला, लय येड्यावानी करायला लागलेत.
पोरला तरी त्या दिवशी मी कचरा टाकाय बाहेर गेले, म्हणते चला लांब जास्त तर बघितलं नाही मी घरात.
काय
होय,
हा मग इकडे जाते गेली बोलते.
ह्यांचं तुम्हाला काहीच माहित नसेल हा मावशी, ह्यांचं तुम्हाला काहीच माहित नसेल.
ए ये
हा
पोरीला ये चला इकडे.
ते पोरींना खाऊ दे. आणि फणस दे कापून.
पडत्याला पोरी
अरे त्याला तेल लावायला लागतंय हाताला, तेव्हा ते मेळ खाते.
नका ते नाही त्या खाणार मला वाटतं.
घरी गेल्यावर कापते मोठी पोरीस खाऊ दे.
सगळा राडा केला, सगळा बुडवून टाकला.
स्वच्छ करणार आहे पुरींला, स्वच्छ करणार आहे.
खाऊ दे की अगं.
कर नाही तर बस तिकडं. मी नाही खात आता हे. तिलाच खाऊ दे.
नका खाऊ, खाऊ नका म्हणतीस की मग मी.
खाऊ दे गं.
असं काय तुम्ही एका आंब्यानं मोठं होणार आहे? तीच की तसा चाकू खुपसायचा इरादा दिसतोय. चाकून गळा कापतात ते असंच आहे.
ए लावली थाळी.
वैताग आलाय मला. जावा ना आता तुम्ही, मी जाते माझ्या रस्त्यानं.
जा गप इथनं.
काय करताय तुम्ही? चला तिकडं. ए बघू नका, चला इकडे या. काय म्हणला तुम्ही आता?
काय नाही,
नाही परत एकदा बोला की.
काय नाही म्हणलं मी गप बसलो, बसली गप मला आता.
गप्पच राहावा,
काय काय ह्याच्यात?
हम्म.
गप्पच राहावा म्हणते मी पण. एवढे दिवस जी नाटकं केले ती कमी करा म्हणते मी. कमीच जाऊ द्या, त्याकडे बघायचं सुद्धा नाही. गप्प बसू नका. काय समजायचं ह्याच्यावर मी? होय का? हे समजायचं का? मी केसानं गळा कापत्यात ऐकलं होतं, चाकून पहिल्यांदाच ऐकलाय.
काय काय?
खाऊ.
कसं आहे मावशी? कसं गप पडते ते? तुम्हाला सांगितलं असेल शांता मावशींनी. चालली होती मी परवा दिवशी, तर जाऊ दिलं नाही.
पाणी प्यायचं आहे.
आणि तर आणून मला म्हणते तर राहा आता आत्यापाशी. मग मी चाललेली, मला जाऊ द्यायचं असतं का नसतं?
हे धर.
आ वरनं म्हणते तुला जायला जागा आहे का? ह्यांच्याकडे लय जागा आहे. तुम्हाला आता काय बोलत नाही, गप राहते आता. तुमची नाटकं लय झाली आता, उगाच आली मी तुमच्या माग.